देवपूजा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला या पाच गोष्टी माहीत असायलाच हव्यात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिव्याने दिवा लावल्याने माणूस गरीब आणि दरिद्री बनतो. देवदेवतांना टिळक नेहमी अनामिका बोटानेच लावावे. धार्मिक ग्रंथांमध्ये उपासनेशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवल्या नाहीत तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. याने तुमची पूजा वैध मानली जात नाही. त्यामुळे देवी देवतांची पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आपण काही चुका केल्यास ते अशुभ मानले जाते. शुभ परिणाम मिळण्याऐवजी तुम्हाला देवी देवतांच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि ते ठेवणे आवश्यक आहे. पण त्याआधी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी नक्की लिहा. पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या ते जाणून घेऊया. एक. श्री गणेशाचे नेहमी स्मरण करा. श्री गणेशाच्या आराधनेने पूजेला सुरुवात करा. श्री गणेशाला तुळशीची माळ अर्पण करणे टाळावे. गणपतीला तुळशीची माळ अर्पण केल्याने दोष प्राप्त होतो. शिवशंभूला कधीही केतकीचे फुले अर्पण करू नयेत. दोन. काही लोक अगरबत्ती जाळतात. ती बांबूपासून बनवली जाते. अगरबत्ती जाळल्याने पितृदोष निर्माण होतो. शास्त्रात पूजेच्या विधीत कुठेही अगरबत्तीचा उल्लेख नाही. अगरबत्ती अविका केमिकलपासून बनवली जाते. अशी अगरबत्ती देवांना कशी आवडेल? देवांना विशिष्ट प्रकारचे अत्तर आवडते, म्हणून अगरबत्ती वापरू नका. तीन. देवी देवतांना नेहमी टिळक हे अनामिका बोटाने लावले पाहिजे. जर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावला असेल तर तो डाव्या बाजूला ठेवावा आणि उजव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवावा. पूजेनंतर देवाला अन्न अर्पण करावे. कोणत्याही वेळी देव आणि देवतांना शिळी फुले व पाने अर्पण करू नयेत. चार. पूजेत पवित्रतेकडे विशेष लक्ष द्यावे. कोणतेही न उमललेले फूल किंवा पान तोडले असल्यास देवाला अर्पण केल्यास ते पूजेत वैध मानले जात नाही. तुळस अस्वच्छ हातानं किंवा हात न धुता कधीही तोडू नये. तुमच्या देवघरावर अवजड वस्तू किंवा रद्दी ठेवू नका.
पाच. हिंदू सनातन धर्मात पंचदेवांना मानतात. त्यांची रोज पूजा केली पाहिजे. पंचदेवांचे ध्यान केले पाहिजे, तरच तुम्हाला उपासनेचे पूर्ण फळ मिळते. सूर्यदेव, श्री गणेश, मा दुर्गा, भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना पंचदेव म्हटले आहे. रोज पंचदेवाची पूजा केल्याने घरात शांतता आणि समृद्धी कायम राहते. सहा. दिव्याने या दिवा लावल्याने माणूस गरीब आणि आजारी होतो. दिवा दक्षिण दिशेला ठेवू नये. देवाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दिवे ठेवा. दिव्यावर अगरबत्ती जाळणे हे देखील गरिबीचे कारण आहे. सात. पूजा करताना गुरुदेव, ज्येष्ठ एखादी व्यक्ती किंवा पूज्य व्यक्ती आली तर उठून त्याला नमस्कार करावा आणि त्याच्या परवानगीनेच उरलेले काम पूर्ण करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.